रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल भरवा तो हा माधव भरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. तर शेतकरी मित्रांनो, हे जे रोप आहे आता ज्या कांद्याच्या उन्हाळ कांद्याच्या रोपाच्या रानात आपण आता उभे आहोत, हे आहे गोदा प्रवरा सीडचं पुसा रेड फोर स्टार ह्या कांद्याचं रोप. सदरचं रोप पुढील पंधरा वीस दिवसामध्ये लागवडीस तयार होत आहे आणि ह्या रोपात आत्ता आपण उभे आहोत. ह्या अनुषंगाने एक संपूर्ण व्हिडिओ रोपवाटिकेचा आपण इथे बनवणार आहोत. नमस्ते.
नमस्कार.
ज्या शेतकऱ्यांकडे आपण आत्ता आलेलो आहोत ते शेतकरी श्री पांडुरंग मुरलीधर पाटील शिंदे आणि त्यांचे चिरंजीव आशिष भाऊ आणि जोडीला आपले मार्गदर्शक घुगे साहेब आणि आमची पुढील पिढी पप्पू शेठचे हे चिरंजीव आहे, हे सुद्धा आज हा व्हिडिओ बनवण्यासाठी एक मागं लागून आपल्याबरोबर आलेले आहे. जे सुंदर रूप रोपाचं रूप आपण आत्ता बघितलं, ते रोपाचं सुंदर रूप त्या शेतकऱ्याच्या कष्टाचं श्रमाचं प्रतीक आहे आणि ह्या मातीच्या समृद्धीचं प्रतीक आहे साहेब. ते सदरचं जे रोप आहे हे गोदा प्रवरा सीडच्या पुसा रेड म्हणजेच फोर स्टार ह्या बियाण्याचं आहे आणि आज त्या रोपाची जो रोपाचा जो कालावधी आहे हा पस्तीस दिवस झालेला आहे. पुढील पंधरा दिवसामध्ये ही सदरचं रोप लागवडीस तयार होत आहे. एकंदरीत आत्तापर्यंत ह्या रोपाने दोन मोठाले पाऊस आणि एक छोटीमध्ये जी रात्री रात्री पाऊस झालता तो, असे तीन पाऊस ह्या रोपाने आतापर्यंत खाल्लेले आहे. परंतु हे अतिशय सुंदर, सशक्त आणि निरोगी निरोगी रोप तयार होण्यापाठीमागं ह्या दोघा बापलेकांचे जर कष्ट तर आहेच, शिवाय मौनिक्री Maungiri Krushi deepak या संस्थेतून त्यांना जे वेळच्या वेळी मार्गदर्शन मिळालं त्या मार्गदर्शनाचं हे फलित आहे. रोप टाकण्यासाठी योग्य रानाची निवड, योग्य बियाण्याची निवड, सदर बियाण्याला योग्य ती बीज प्रक्रिया, योग्य ते खत व्यवस्थापनाची जोड, आंतरमशागत म्हणजे एक चिमटणी आणि रोग कीड नियंत्रणासाठी झालेल्या दोन फवारण्या याचं हे फलित आहे. तर निश्चितच ज्या ठिकाणी ह्या रोपाची लागवड करायची आहे त्या जाग्यावरती बसून त्या मातीला शिरसाष्टांग नमस्कार करून साहेब आपण आता या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. हा जो व्हिडिओ आहे यामध्ये शेतकरी बांधवांना आपण वारंवार सांगत आहे की योग्य बियाण्याची निवड, योग्य रानाची निवड आणि बियाण्याला जर बीज प्रक्रिया जर झाली तर निश्चितच आपण आता हे रोप बघू शकता कशा पद्धतीचं रोप तीन पाऊस होऊन सुद्धा, दोन मोठाले आणि एक छोटा पाऊस होऊन सुद्धा रोप अतिशय निकोप, सशक्त, निरोगी रोप, जोमदार रोप वाढीस लागवडीस तयार झालेलं आहे. तर सांग सांगण्याचं तात्पर्य असं, जे ऐकतील ते ऐकतील, जे करतील ते करतील, ज्यांना करायचंय त्यांना करू द्या, परंतु निश्चितच संस्कार रोपावरती जर केला, बियाण्यावरती जर संस्कार झाला तर निश्चितच त्याचा फायदा हा तुम्हालाही होणार आहे आणि आम्हालाही. आपल्या शेतकऱ्यांचे रोपं जर चांगले राहिले तर निश्चितच ते अजून चार जणांना सांगतील, परिणामी आपल्या व्यवसायात वृद्धी होणार आहे आणि तुम्हालाही चांगलं रोप आणि दोन पैसे त्यातून मिळणार आहे. हा संदेश या व्हिडिओतून देऊ आणि व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, योग्य रानाची निवड आणि योग्य बियाण्याची निवड हा अत्यंत महत्त्वाचा विषय असतो. रोपासाठी रानाची निवड करताना आता मागील एक आठ दिवसापासून पाऊस उघडलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दोन पाच टक्के रोपांनी लोकांनी रोप शेतकरी बांधवांनी आपली रोपं टाकलेली होती. अजून नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांची रोपं टाकण्याची बाकी आहे. नवे नवे तर पंच्याण्णव टक्केच रो शेतकरी बांधवांची रोपं अजूनही पडायची आहे. मग ही रोपं टाकत असताना रानाला एक सूक्ष्म असा ढाळा असावा, रान टाळूवर असावं, जिथं पाणी साचणार नाही अशा रानाची निवड करावी. कारण तेवीस ते सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत थोडासा पाऊस सांगितलेला आहे. तदनंतर सदर रानामध्ये कुठल्याही प्रकारच्या तणनाशकाचा वापर केलेला नसावा. रान जर खाली असेल तर अतिउत्तम, जर नसेल तर तुम्ही मक्याच्या रानात सुद्धा रोप टाकू शकता. फक्त पहिले एकशे दहा दिवस त्या रानामध्ये आपल्याला तणनाशकाचा वापर झालेला नसावा. तदनंतर बरेचसे शेतकरी ताक धाईच्या गाडल्यानंतर ताबडतोब रोप टाकण्याचा तिथं प्रयत्न करतात. शक्यतो असं रान निवडू नये. ताक धाईच्या ज्या रानात रोपं चांगली येतात हे शंभर टक्के खरं आहे, परंतु ताक किंवा धाईच्या किंवा कुठलंही हिरवळीचं खत हे गाडल्यानंतर त्या रानाला दोन महिन्याचा आराम म्हणजे झोप ही असावी लागते. जर तसं असेल तरच त्या ठिकाणी त्या रानाची निवड आपल्याला करायची आहे. दुसरा मुद्दा येतो योग्य बियाण्याची निवड. ज्या शेतकरी बांधवांकडे घरी बियाणं तयार झालेलं आहे, जातीवंत बियाणं आहे, अशा बियाण्याची निवड आपण करू शकता किंवा एखाद्या जवळच्या पाहुण्याकडून आपण घेऊ शकता. फक्त अनोळखी व्यक्तीकडून कोणीतरी गाडीमध्ये आला, बियाणं देऊन गेला, अशा लोकांकडून कृपया बियाणे खरेदी करू नका. तसेच नामांकित कृषी सेवा केंद्रांमध्ये जा का ज्या बि कृषी सेवा केंद्राला किंवा त्या संस्थेला मागील कैक वर्ष विक्रीची परंपरा आहे. जातीवंत ती संस्था, ते दुकान त्या विश्वासास पात्र असेल तर अशा दुकानातून आपल्याला बियाणं खरेदी करायचं. बियाणं खरेदी करताना त्या ज्या कंपन्या कृषी विक्रेता दाखवील त्या कंपन्याही तेवढ्या विश्वासास पात्र असल्या पाहिजे. जर तुम्हाला शंका असेल, पुढ्यावरती कंझ्युमर केअरचा नंबर असतो, त्या नंबरला आपण फोन करू शकता. नवीन एक बारकोड प्रणाली आलेली आहे, ती गुगल लेन्सवरती आपण तो बारकोड जर स्कॅन केला तर त्यावरूनही ते बियाण्याची सत्यता किंवा संपूर्ण प्रवास आपल्याला समजू शकतो. तर अशा पद्धतीनं किंवा कंझ्युमर केअरला फोन करून त्या अधिकाऱ्यांशी बोलून, कंपनी प्रतिनिधींशी बोलून किंवा दुकानदाराला विश्वासात घेऊन आपण योग्य त्या बियाण्याची निवड त्या त्या ठिकाणी करावी. सरासरी जर रोपवाटिका, आता सदरची जी रोपवाटिका आपण बघितली बघत आहोत, जर रोपवाटिका चांगली असेल तर अडीच किलोमध्ये सुद्धा एक एकर क्षेत्र लागू शकतं. आणि आत्ता जे जे रोप आपण बघत आहोत त्या रोपाची परिस्थिती सुद्धा तीच आहे. बियाण्याला बीज प्रक्रिया करावी हे वारंवार सांगून सुद्धा आजही सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी बियाण्याला बीज प्रक्रिया करत नाही. बियाण्याला दोन प्रकारचे संस्कार करणे गरजेचे असतात. तो पहिला संस्कार बीज प्रक्रियेचा तो म्हणजे रासायनिक बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची बीज प्रक्रिया, आणि दुसरी एक तासानंतर जी केल्या जाते ती म्हणजे जीवाणू संवर्धनाची बीज प्रक्रिया. या दोन्ही बीज प्रक्रिया आपल्याला आवर्जून करायच्या आहे. आणि हे जे रोप आपण आत्ता बघत आहोत या रोपाला या दोन्ही प्रकारच्या बीज प्रक्रिया झालेल्या आहे. गर्भावस्थेत आईला जसा पोषक आहार दिल्यानंतर येणारं बाळ हे निरोगी जन्माला येतं, त्याच पद्धतीनं बियाण्यावर ह्या बुरशीनाशक, कीटकनाशकाचा आणि जर्मिनेटरचा जो संस्कार केला जातो त्याला बीज संस्कार असं म्हटलं जातात. ती बीज प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी आवर्जून करायची आहे. यामध्ये मग पहिली जी बीज प्रक्रिया आहे यामध्ये आपण घेणार आहोत बुरशीनाशकामध्ये. आता हे पी सी टी मध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक असं दोन्ही येतं. एक तर पी सी टीचा वापर आपण करणार आहे आहोत. पी सी टी जर आपणास मिळालं नाही तर आपण वार्डन बेस्ट ॲग्रोचं त्याचा वापर या ठिकाणी करणार आहोत. यात पण बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहे. वार्डन पण जर मिळालं नाही तर कॅस्केडचा वापर आपण करणार आहोत. तीन पर्याय आपण तुमच्यासाठी या, तुमच्या समोर या ठिकाणी ठेवलेले आहे. अजून एक पर्याय सांगतो, थायमेथॉक्झाम आणि एव्हरगोल्ड याचा सुद्धा एकत्रित आपण वापर या ठिकाणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, चार पर्याय आपण तुमच्या समोर ठेवलेले आहेत आणि अजून एक झेलोरो आणि झेलरो बीएसएफचा आणि थायमेथॉक्झाम असाही वापर आपण या ठिकाणी करू शकतो. हे पाच पर्याय आपण तुमच्या समोर ठेवलेले आहे. यामध्ये कॅस्केड असेल, वार्डन असेल, पी सी टी असेल, या तिन्ही औषधामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक येतं, परंतु एव्हरगोल्ड आणि झेलोरा जर घेतलं, हे बुरशीनाशक आहे, याच्या जोडीला आपल्याला थायमेथॉक्झाम लिक्विडमधलं जोड लावायची आहे. म्हणजे हे पाच पर्याय तुमच्या पुढं कीटकनाशक बुरशीनाशकाचे देत असताना याच्या जोडीला आपल्याला जर्मिनेटर वापरायचं आहे, जेणेकरून ते बियाणं सुप्तावस्थेतून जागं तर होईलच, शिवाय कीटकनाशकाच्या बुरशीनाशकाच्या वापरामुळे रोग आणि किडीपासून त्या बियाण्याचं संरक्षण होईल. याच्यानंतर जी एक तासाने जी बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे ती बीज प्रक्रिया आपण करत आहोत जीवाणू संवर्धनाची, ज्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश म्हणजे एन पी के कॉन्झो आणि जोडीला ट्रायको आणि सुडोमोनसची बीज प्रक्रिया आपण करणार आहोत. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशमुळे जमिनीत असणारे किंवा नायट्रोजन उपलब्ध करून देणारे, पोटॅश लागू करून देणारे, फॉस्फरस विरघळणारे जीवाणू आपल्याला मिळणार आहे आणि जोडीला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस ही जैविक बुरशीनाशक आपल्या बियाण्याला या ठिकाणी मिळणार आहे. मग आता याचा फायदा काय होणार आहे? ज्या वेळेस आपण रासायनिक बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करतो त्यावेळेस त्या बियाण्यावरती सुप्त अवस्थेत असणाऱ्या रोग आणि किडी याचा समूळ नायनाट या ठिकाणी होणार आहे. तसेच बियाण्यावरील रोग आणि किडीचा नायनाट तर होणार आहे, शिवाय जमिनीमध्ये असणारी सूत्रकृमीसारख्या काही किडी किंवा जमिनीत असणारी हानिकारक बुरशी याच्या विरुद्ध लढण्याची त्या रोपाची, त्या बियाण्याची या ठिकाणी प्रतिकारक क्षमता ही वाढणार आहे. जर्मिनेटरची बीज प्र त्याच्या जोडीला आपण जर्मिनेटर देणार आहोत, त्याच्यामुळे जन्माला येणारं उगवणारं जे रोप आहे सशक्त, जोमदार आणि निरोगी रोप या ठिकाणी त्याची उगवण क्षमता ही चांगली होणार आहे. हे होत असताना सुरुवातीच्या काळात बीज प्रक्रिया केल्यामुळे सुरुवातीच्या काळात त्या रोपावरती, बियाण्यावरती जो रोग आणि किडीचा हल्ला होणार आहे किंवा जो प्रादुर्भाव होणार आहे तो आपल्याला पहिले दहा पंधरा दिवस टाळता येतो. आणि जीवाणू संवर्धनाची बीज प्रक्रिया केल्यामुळे आता उदाहरण नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश, हवेतील नायट्रोजनचं स्थिरीकरण करून ते पिकाच्या वाढीसाठी लागू करून देण्याचं काम एन पी के मधला एन करणार आहे. पी एस बी म्हणजे फॉस्फरस सोलेबल बॅक्टेरिया, जमिनीत असणारं फॉस्फरस विरघळून ते पिकाला लागू करून देण्याचं काम पी एस बी करणार आहे. K M B potash mobilise mobilising bacteria म्हणजे पोटॅश उपलब्ध त्या पिकाला होणार आहे, का जेणेकरून हा एक नैसर्गिक स्रोत आहे नायट्रोजन आणि फॉस्फरसचा, का ज्याच्यामुळे जमिनीची भौतिक गुणधर्म सुद्धा टिकून राहणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला एन पी के कॉन्झोचा आणि जोडी ट्रायकोसोडोची बीज प्रक्रिया या ठिकाणी आवर्जून करायची आहे. बीज प्रक्रियेनंतरचा जो विषय येतो तो म्हणजे रोपं टाकण्यासाठी, रोप टाकल्यानंतर किंवा टाकताना आता दोन प्र पद्धती येतात. जर हाताने राळून आपण जर रोप टाकलं तर रोप टाकण्यापूर्वी आपल्याला शिफारसीत खताची मात्रा या ठिकाणी द्यायची आहे. आणि जर बियाणं आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने जर पेरणार असाल तर पेरणी झाल्यानंतर वरून खत हे आपल्याला फुकायचं आहे. मग यामध्ये हा विचार करताना कुठल्या गोष्टीचा आवर्जून विचार केला पाहिजे? जर आपण सोयाबीनच्या रानात किंवा मुगाच्या रानात जर रोप टाकणार असेल तर मोठ्या प्रमाणात बुरशीचा प्रादुर्भाव हा होऊ शकतो. का होऊ शकतो? सोयाबीनचा पाला गळतो, मुगाचा पाला गळतो. तुम्ही सोयाबीन काढणीला आल्यानंतर, मूग काढणीला आल्यानंतर आवर्जून त्या पानांचं निरीक्षण नोंदवा. मोठ्या प्रमाणावर सदर पानांवरती, सोयाबीनच्या किंवा मुगाच्या पानावरती भुरी सदृश्य जी रोग आहे ते आपल्याला त्या पानावरती दिसतील. मग हा सर्व पाला जमिनीवर पडतो आणि जमिनीत नंतर त्या बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो. जमिनीत असणारी बुरशी सुप्तावस्थेत राहते आणि जसंही आपण रोपाची पेर करतो किंवा रोपं टाकतो, ही जमिनीत असणारी सुप्त बुरशी कीड कवळ्या मुळीवरती, कवळ्या रोपावरती हल्ला चढवते आणि मग गळे पडणे, मूळ कुजणे, सडणे, पिचकणे या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. मग बीज प्रक्रियेनंतरचा महत्त्वाचा विषय येतो, जे खत व्यवस्थापन आपण या ठिकाणी करणार आहोत त्यामधूनही आपल्याला बुरशीनाशक आणि जैविक कीटकनाशकाचा, जैविक बुरशीनाशकाचा, कीटकनाशकाचा या ठिकाणी आपल्याला वापर करता येईल किंवा कीटकनाशक बुरशीनाशकाचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापर करता येईल. आता काही जण ट्रायको सोडो आणि निमकारा यामार्फत जाणारे आहे, काही जण रासायनिक बुरशीनाशक कीटकनाशक वापर वापरा, दोन्हीपैकी कुठलाही वापरा योग्यच आहे, पण आवर्जून आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. आता उदाहरणार्थ पाच गुंठे जर रोपवाटिका आपल्याला तयार करायची आहे, चार किलो बियाणं जर आपण हाताने फुकलं तर पाच गुंठे क्षेत्र त्यामध्ये होतं आणि गह्या घेऊन जर आडवं बेडवरती टाकलं तर चार किलोमध्ये साडेसात आठ गुंठे होतं, किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण जर पेरलं तर चार किलोमध्ये सात गुंठे रानात या ठिकाणी पेर होते आणि त्यातून जवळजवळ दीड ते पावणे दोन एकर क्षेत्र पुढं लागतं. मग आता ह्या पाच गुंठा रोपवाटिकेसाठी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं काय, तर यामध्ये दोन गोष्टी येतात. जर रानातच फुल भरपूर असेल तर सरळ पाच गुंठ्याला एक सिंगल सुपर फॉस्फेट, तेही कुठल्या कंपनीचं आपल्याला घ्यायचं आहे, सिंगल सुपर फॉस्फेट घेताना आपण आपल्याला ग्रोमर म्हणजेच करोमंडलचं ग्रोमर हे सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे. यामधून आपल्याला पाच प्रकारची पोषक तत्वे तत्व फॉस्फरस आणि सल्फर सहित मिळणार आहे. त्याच्या जोडीला आपण वापरणार आहोत डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशनमधलं सल्फर, त्याच्या जोडीला आपण वापरणार आहोत फर्टेरा किंवा यार्कर, आणि जोडीला वापरणार आहोत यार्कर किंवा रूटमॅक्स. तर शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी आवर्जून ध्यानात घ्या. हे खत व्यवस्थापन आपल्याला रोप टाकताना करायचं आहे.
तदनंतरचा जो मुद्दा येतो तो येतो रोपाला करायची फवारणी. सरासरी दहा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान असताना रोपाला आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. मग ती फवारणी करताना सदर रोपाचे रोपवाटिकेचे फोटो तुम्ही आम्हाला दाखवायचे आहे. तदनंतर पहिली फवारणी आम्ही तुम्हाला सुचवणार आहोत. तदनंतर रोप पंधरा ते वीस दिवसाचा असताना आपल्याला या ठिकाणी तणनाशकाचा वापर करायचा आहे. त्या तणनाशकामध्ये आपण ऑक्झिगार्ड पंपाला दहा मिली, विलहॅक पंपाला पंधरा मिली, ऑलक्लेअर पंपाला वीस मिली ह्या प्रमाणात आपण तणनाशकाची फवारणी करणार आहोत. तणनाशक मारताना एकतर रानात ओला असावी किंवा कोरड्यात तणनाशक मारून आपल्याला पाठीमागून ताबडतोब पाणी भरायचं आहे. हे झाल्यानंतर एक पाच सहा दिवसांनी किंवा पुढच्या पाण्याला आपण त्या रोपासाठी दुसरी फवारणी घेणार आहोत. त्या फवारणीच्या वेळेस सुद्धा आपल्याला आपल्या रोपवाटिकेचे रोपाचे फोटो आम्हाला दाखवायचे आहे. ते फोटो बघून मग आम्ही आपणास पुढील जे आहे कीटकनाशक बुरशीनाशकाची शिफारस करू आणि ती देऊ. हे करत असताना बरेचसे शेतकरी रासायनिक खताचा एक मो पहिला डोस या ठिकाणी देतात. जर रानात ताकद नसेल तर आपल्याला सुपर फॉस्फेटला जोडी प्रति गुंठ्याला दोन किलो चौदा पस्तीस चौदा या ठिकाणी वापरायचा आहे. दुसरी जी खतमात्रा येते रोपाची चिमटणी झाल्यानंतर प्रति गुंठ्याला दोन ते अडीच किलो बारा बत्तीस सोळा आणि त्याच्या जोडीला प्रति गुंठ्याला एक किलो मायक्रोफर्ट याची मात्रा आपल्याला त्या रोपाला द्यायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं योग्य बियाण्याची निवड, योग्य रानाची निवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण, तण नियंत्रण ह्या गोष्टी जर आपण सांभाळल्या तर निश्चितच सशक्त, जोमदार, निकोप रोपाकडे आपण वाटचाल करू शकतो. आणि जोमदार, निकोप, निरोगी रोप असेल तरच ही समृद्धीची भविष्याची नांदी ठरते.